तर तीन भावानंतर झालेली जी मुलगी असते ती वाईट असते, ती अपशकुनी असते. विदर्भ, मराठवाडा, खानदेश अशा सगळ्याच भागांमध्ये वेगवेगळे असे अंधश्रद्धा, गैरसमज असतात. दाभोळ दाभोळकरांच्या नावाखाली आता तरी सुरूच आहे ते काम. असं बघायचं असतं फक्त जे पात्रामध्ये राहून.
कसं एकदा दाखव परत.
हे जे मी तुम्हाला दिसते.
नमस्कार, कलाकट्टा प्राईममध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. सन मराठी वाहिनी एक नवी मालिका आपल्या भेटीला घेऊन येत आहे, तिकळी. तिकळी हे नाव कदाचित आपल्यासाठी नवीन नवीनच आहे, पण ते नक्की काय आहे ते सगळं सांगण्यासाठी माझ्यासोबत पूजा आहे. खूप खूप स्वागत आहे. कशी आहेस?
Thank you Bhavana, मी मस्त. मला खूप छान वाटतंय आता तुम्ही सगळे इथे आलात. तिकळीचं प्रमोशन आहे, प्रेस आहे आणि बरोबर तू म्हणालीस हा विषय एकतर नाव सगळ्यांसाठी नवीन आहे. जेव्हा आमच्यापर्यंत आम्हाला विचारण्यात आलं, मलाही तिकळी काय आहे, ती कॉन्सेप्ट काय म्हणजे काय मलाही काही माहिती नव्हतं. जेव्हा मला कळलं तेव्हा लक्षात आलं की कोकणात अशी अंधश्रद्धा होती, की असा समज होता की तिकळी म्हणजे वाईट. तर तिकळीचा अर्थ काय, तर तीन भावानंतर झालेली जी मुलगी असते ती वाईट असते, ती अपशकुनी असते. घरात काही घडलं, आजूबाजूला काही वाईट घडलं तर ते तिच्यामुळे घडलं. तर कोकण असं नाही, मला असं वाटतं सगळ्याच भागांमध्ये, विदर्भ, मराठवाडा, खानदेश अशा सगळ्याच भागांमध्ये वेगवेगळे असे अंधश्रद्धा, गैरसमज असतात. तर मला छान वाटतंय की मी अशा एका प्रोजेक्टशी असोसिएट आहे ज्याची ज्याचा हा प्रयत्न, छोटासा प्रयत्न आहे की अशा प्रकारची अंधश्रद्धा न बाळगायचं काही कारण नाही, अशी ही अंधश्रद्धा आहे फक्त, त्याच्यामुळे तुम्ही यावर विश्वास ठेवू नका. You never know, आत्ताही छोट्या भागा छोट्या गावांमध्ये वगैरे कदाचित असं मुलींना हा त्रास होत असेल तिकळी म्हणून, आणि हे त्यांच्यापर्यंत पोहोचल्यावर त्यांनाही काहीतरी वेगळं जाणवू शकेल, त्यांचा आवाज फुटेल किंवा त्या बोलू शकतील, काहीही होऊ शकतं ना. सो हा प्रयत्न फुल ना फुलाची पाकळी असा प्रयत्न आहे आणि त्या एका ती अशा प्रोजेक्टशी मी असोसिएट आहे त्याचा मला छान वाटतं.
नक्कीच. पण तू म्हणालीस की वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या अंधश्रद्धा खरं तर आहेत. असा कधी अनुभव आलाय कुठल्या गोष्टींचा तु तुला किंवा अशी एखादी अंधश्रद्धा जी तुला माहिती आहे ती तुला नको आहे, असं काही आहे?
हो अगं, म्हणजे काय खूप आता आपण बघतच म्हणजे आजूबाजूलाच आहेत त्या आपल्या, आणि असं मला स्पेसिफिक मी काही मला म्हणता येणार नाही, पण त्या अंधश्रद्धा अशा असतात ना की ज्याचा खूप खोलवर परिणाम होतोय समाजावर, आजूबाजूच्या लोकांवर, आपल्या घरच्या लोकांवर. तर अंधश्रद्धा निर्मूलनासाठी खूप लोक खूप मेहनत घेऊन काम करतायत. दाभोळकरांनी खूप काम केलंय आपल्याकडे अंधश्रद्धा निर्मूलनाचं. दाभोळ दाभोळकरांच्या नावाखाली आता तरी सुरूच आहे ते काम. तर हे किती वाईट आहे की आपल्याकडे याच्यासाठी काम केलं जातं आणि त्या व्यक्तीला मारण्यात येतं गोळी घालून. तर खूप वाईट आहे, खूप राग येतो या सगळ्याचा.
प्रयत्न असाच असतो की माझे या याबद्दलचे विचार माझे आजूबाजूचे लोक असतील, माझे मित्रमैत्रिणी असतील, त्यांच्या त्यांच्या म्हणजे त्यांची अशी काही समज असेल, त्यांच्या याच्यात काही अशा अंधश्रद्धा ते फॉलो करत असतील, तर माझा हाच प्रयत्न असतो की आपल्या परीने आपल्याला काय करता येईल, त्यांना कसं शांततेत समजवता येईल, त्याला लॉजिकल फॅक्ट सांगून कसं त्यांना ती अंधश्रद्धा आहे त्यात ते हे मांडण्याचं काही कारण नाही हे सांगता येईल. हा एक छोटासा प्रयत्न असतो. तू म्हणतेस की एक एखादं काय तुला आठवतंय का असं आजूबाजूला घडतंय, मला असं वाटतं आजूबाजूला फक्त तेच आत्ता आहे, त्याच्यामुळे एक गोष्ट असं नाही सांगू शकत आपण आणि त्याचा त्रासही होतोच. म्हणून मी त्यासाठीच म्हणाले की या प्रोजेक्टशी मी असोसिएट आहे, त्यासाठी मला छान वाटतंय की त्याचा मेन जरी हे मनोरंजक असणार आहे, मनोरंजक वेनी सगळं दाखवणार आहे, जॉनर हॉरर आहे, पण मूळ मुद्दाच हा आहे की अशी ही अंधश्रद्धा आहे फक्त, हे असं बाळगायची किंवा ते असं पसरवायची गरज नाहीये, असं ते आहे. सो
आणि आपलं क्षेत्र कायम हे काम करत असतं, नाटक, मालिका, चित्रपट या माध्यमातून. नक्कीच. पण काय सांगशील भूमिकेविषयी आणि भूमिका कशी आली तुझ्यापर्यंत? कारण मला असं म्हणायचं आहे की आम्ही तुझी पहिली मालिका पाहिली होती, ती गोड मुलगी, आणि इतक्या गोड मुलीला, सुंदर दिसणाऱ्या मुलीला असे डेंजर डेंजर कॅरेक्टर कसे मिळतात पूजा?
नाही, खरं तर गोड भूत सगळे आत्ता मला तेच म्हणतात की गोड भूत बघायला मिळणार आहे, पण या भूताची भीती तुम्हाला वाटणार आहे. हा प्रयत्न माझा पूर्ण वेळ असणारच आहे. नाही, तुम्हाला बघताना मजा येणार आहे, कारण जॉनर हा आहे, व्ही एफ एक्सचा खूप चांगला वापर केलेला आहे आणि भूत वेगळं दिसणार आहे आणि व्ही एफ एक्सचा वापर आहे त्यात, तसं बघायला ते दिसायला ते दिसणार खूप चांगलं आहे. त्याच्यामुळे जेव्हा मला पात्र विचारलं तेव्हा मला छान वाटलं, काहीतरी वेगळं करायला मिळणार आहे. आणि ॲक्टर म्हणून सतत वाटतंच की काहीतरी वेगळी वेगळी पात्र, वेगळ्या प्रकारचे पात्र आपल्याला करायला मिळो, तर ते आहे. मग नाहीतर मग मजा कुठली ना, मजा कशी येणार. तर मला करताना खूप मजा येते. आता बरेच दिवस झाला आम्ही शूटिंग करतोय, तर सगळ्या गोष्टी छान जुळून आल्या. आम्ही कोल्हापूर शहर मला फार आवडतं, कोल्हापुरात शूटिंग करतोय, तिथलं जेवण, तांबडा पांढरा रस्सा आणि वातावरण, ज्या ठिकाणी आम्ही शूट करतोय, हे सगळंच इतकं छान जुळून आलं ना, त्याच्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्याचा पण एक सपोर्ट असतो. तुमचं प्रोडक्ट, तुमचं प्रोजेक्ट छान कसा उभा राहील, तर त्याचं हा त्याचा पण हब हातभार आहे आमच्या शूटिंगमध्ये, तिकडेमध्ये. आता खूप एक्सायटेड होत की ते तुमच्यापर्यंत कसं पोहोचणार आणि तुम्हाला आवडणार आहे की नाही याच्या फीडबॅकसाठी.
पण जेव्हा तुला सांगितलं ना पूजा की भूताचं कॅरेक्टर तुला करायचंय, सगळ्यात पहिलं काय करून बघितलंस? असं आरशात वगैरे उभं राहून असं डोळे वगैरे काय करून बघितलंस?
<laughs> नाही नाही नाही, खरं तर कॅरेक्टर ही पात्र आधी वर्कशॉप होतं, मग जरा डिरेक्टरसोबत, रायटरसोबत असं पात्रांबद्दल बोलणं होतं. सो असं काही करून नाही बघितलं, पण हा प्रत्येकाची एक पद्धत असते वेगवेगळी पात्राची तयारीची.
तशी माझी मी तयारी एक बेसिक केलेली आहे आणि ती त्याची प्रॅक्टिस. आता सिरियलमध्ये काय होतं, तेच पात्र तुम्हाला इतके दिवस करायचं असतं ना, त्याच्यामुळे पात्रातले काही कंगोरे आणि हे तसं एक्सप्लोअर करायला मिळतं सिरियलमध्ये. त्याच्यामुळे ती पण मजा मला आत्ता येते. आम्ही तीन महिने झाले जे शूटिंग करतोय त्यात अजून आपण अरे असं पण करू शकतो, अरे असं पण करू शकतो, असं होतंय आता. ते ती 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 मजा तर येतीच आहे. म्हणजे
आणि बरेच बरंचसं शूट हे रात्री घडणार आहे, कारण भूत आहे म्हटल्यावर रात्रच पाहिजे. काही सेटवर किस्से वगैरे झाले आहेत का म्हणजे?
किस्से म्हणजे मजेशीरच आहे सगळं. एकतर लोक असे काही माझे सीन्स असतात की लोकांना मी अशी अचानक दिसते वगैरे, ते तेव्हा मला असंच थांबायचं असतं आणि असं बघायचं असतं फक्त जे पात्रामध्ये राहून.
कसं एकदा दाखव परत.
हे जे मी तुम्हाला दिसते तसंच. <laughs> तर मग तेव्हा केस उडणं, ब्लोअर वगैरे खालून दिलेलं असतं वगैरे, तर ते कट झालं झालं लोक हसायला लागतात खूप, की त्यांना ते खूप मला मला असं बघायला त्यांना खूप विनोदी वाटतं. पण ते तुम्हाला वाटणार नाही, तुम्हाला त्याची भीतीच वाटणार आहे.
हां.
हे सगळं आमचं बी टी एस आहे. <laughs> आणि हा म्हणजे ही मजा येतेच.
आणि भूताचे बी टी एस पाहायला आम्हाला खरंच नक्की आवडतील, ते तू शेअर कर प्रेक्षकांसोबत.
नक्की नक्की. सोशल मीडियावर मी ऑन आहे सध्या, त्याच्यामुळे मी सगळं शेअर करणार आहे आमच्या सेटवर काय होतं, कसं होतं, तर तुम्हाला ते बघायला मिळणारच आहे.
नक्कीच.
<laughs>
आणि आम्ही येऊ कोल्हापूरला तुम्हाला भेटायला परत कधीतरी आणि मग खूप गप्पा मारू.
प्लीज या, प्लीज या. खूप गप्पा मारू, तांबडा पांढरा खायला जाऊ, सगळं करू.
नक्की.
<laughs>
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.